ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादशङ्करं लोकशङ्करं शङ्करं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. धर्मः प्रोज्झितकैतवोऽत्र परमो निर्मत्सराणां सतां वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनं. श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परैरीश्वरः सद्यो हृद्यवरुध्यतेऽत्र कृतिभिः शुश्रूषुभिस्तत्क्षणात्. निगमकल्पतरोर्गलितं फलं शुकमुखादमृतद्रवसंयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकाः. भागवताच्या मुख्य संहितेला, मुख्य ग्रंथाला आरंभ करण्यापूर्वी भागवताच्या आधी ज्याचं पठण केलं जातं, ज्याचं स्मरण केलं जातं, वाचन केलं जातं, त्या भागवताच्या महात्म्यातील पहिला श्लोक आता आपण पाहणार आहोत. मंगलाचरणासाठी म्हणून तोही श्लोक आपण म्हणतोच. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. अत्यंत प्रसिद्ध असलेला आणि माहीत असल्याने पाठ झालेला किंवा ऐकून ऐकून पाठ झालेला हा श्लोक आहे. जर का या श्लोकाचा अगदी संकोचाने विचार सांगायचा झाला, सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः, तर याच्यात दुसरं तिसरं काही नसून जन्माद्यस्य इथे जे सांगितलं तेच सांगितलेलं. श्रीकृष्णाय वयं नमः सत्यम परं धीमहि. नुमः धीमहि, आम्ही नमस्कार करतो, आम्ही ध्यान करतो, कसंही घ्या.
दोन्हीकडे एका दृष्टीने सारखंच आहे. ध्यान करतो मनाने नमस्कार करतो, नमस्कार करतो इथे मनाने नमस्कार करतो घ्या, शरीराने नमस्कार करतो घ्या, वाणीने नमस्कार करतो घ्या, कोणत्याही प्रकारे घेता येतं. दोन्हीकडे आपल्याला एकाच प्रकारे संगती लावता येते. तिथे म्हटलं सत्यम परंधीमही, मग ते सत्य काय आहे त्या सगळ्याचा विचार पाहिला. इथे म्हणाले श्रीकृष्णाय वयं नमः, त्या श्रीकृष्णाला आम्ही नमस्कार करतो. मग तो श्रीकृष्ण कोण आहे? अवजानंती माम मूढा मानुषीम तनुमाश्रितम. अवजानंती माम मूढाः, मूढाः माम अवजानंती. कोला मूढ लोक जे आहेत, अविवेकी आहेत, ते अवजानंती जाणतात. कसं? मानुषीम तनुमाश्रितम, मनुष्य शरीर धारण केलेलं जाणतात. म्हणजे कसं आहे, वासुदेवाच वसुदेवाचा मुलगा आहे वासुदेव, काय नाही, गवळ्याचं पोर ते नंदाचं, काय त्याला कळतंय? असं नाहीये. ते शरीर धारण केलेलं कोणी एक सामान्य ते असं नाहीये, म्हणूही नाहीये तसं. मग कोण आहे ज्याला आम्ही कृष्ण कृष्ण म्हणतो? काय आहे त्याचं स्वरूप? त्याच्यासाठी सांगितलं सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. वयम श्रीकृष्णाय नमः. आम्ही श्रीकृष्णाला नमस्कार करतो. कोण येतो? त्याच्यासाठी सच्चिदानंद रूपाय श्रीकृष्णाय वयम नमः. सच्चिदानंद रूप सच्चिदानंद रूपाय, चतुर्थी विभक्ती. राम रामाय, कृष्ण कृष्णाय, सच्चिदानंद रूप सच्चिदानंद रूपाय, त्याला नमस्कार करतो. नुमः म्हटलंय ना, नमस्वस्ती स्वाहा स्वधा अलम वषट योगाच, संस्कृत सूत्र आलं, त्याच्यामुळे चतुर्थी विभक्ती वापरली. पुढे सांगितलं विश्वोत्पत्त्यादि हेतवे नमः, गुरवे नमः, गुरुवे नव्हे, गुरवे नमः. सच्चिदा विश्वोत्पत्त्यादि हेतु, विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाश, तापत्रय विनाशाय. तीन जी लक्षणं सांगितली, तीनही लक्षणांमध्ये तारतम्य आहे आणि कोणत्या प्रकारचा भेद आहे. जन्माद्यस्य या मंगलाचरणाचा विचार करताना आपण जे पाहिलं, स्वरूप लक्षण असतं, तटस्थ लक्षण असतं.
मग या ठिकाणी काय आहे? स्वरूप लक्षण जसं तिथे म्हटलं तसंच इथे सत्यम परंधीमही, इथे म्हणाले सच्चिदानंद रूपाय, हे स्वरूप लक्षण सांगितलं. आणि विश्वोत्पत्त्यादि हेतवे हे तटस्थ लक्षण सांगितलं. विश्वोत्पत्त्यादि हेतवे, विश्वोत्पत्ती आदि यतः जन्माद्यस्य, अगदी तसंच्या तसं इथे विश्व उत्पत्ती आदि, विश्वस्य उत्पत्ती, पण नुसतं उत्पत्तीवरती थांबायचं नाही, उत्पत्ती आदि, उत्पत्ती आदि, उत्पत्ती आदि म्हणजे काय तर उत्पत्ती, स्थिती, लय तीनही घ्यायचं. त्यामुळे विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि लय ज्याच्यापासून होतो, हेतू, कारण. कारण म्हणजे काय? कार्य नियत पूर्ववृत्ती ही कारणम. कार्याच्या जे लगेच आधी असतं त्याला कारण म्हणा, किंवा ज्याच्यापासून कार्य, इफेक्ट, परिणाम होतो त्याला कारण म्हणा, हेतू. तर विश्वाच्या उत्पत्ती स्थिती लयाचा जो हेतू आहे, जे कारण आहे. मग आता म्हणाल स्थितीसाठी काही कारण लागतं का? लागतं ना, स्थितीसाठी कारण लागतं, पण त्या ठिकाणी आपण एरवी कार्यकारणाचा विचार करतो तसं करून चालत नाही. आपण म्हणतो ना, पक्षी आकाशात उडण्याचं कारण काय, विमान आकाशात उडण्याचं कारण काय, किंवा फळ त्या <clears throat> झाडावरून जमिनीवर पडण्याचं कारण काय, काय कारण आहे? म्हणजे एखादी स्थिती स्थिर राहायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा कारण असावं लागतं. एखादी गोष्ट स्थिर राहायची असेल, त्याच्यात बदल व्हायचा नसेल तरी देखील काहीतरी कारण लागतं. आणि विनाशाय, विनाशालाही कारण लागतच असतं. केवळ बदल होण्यासाठी कारण लागतं असं नाही, स्थितीसाठी देखील कारण लागतं. तर स्थिती, त्या स्थिरतेसाठी देखील जे कारण आहे ते तो परमात्मा आहे. विश्वोत्पत्ती आदी हेतवे, विश्वाची उत्पत्ती, स्थिती, लय याचं कारण असणारा जो तो. मग इथे आधी पुन्हा म्हटलं सच्चिदानंद रूपाय. तो कसा आहे? सच्चिदानंद रूप आहे. मग तो कुठे आहे? सच्चिदानंद रूप म्हणजे काय, कसं कसं ओळखायचं? अगदी सोपं सांगतो.
सच्चिदानंद रूपाच, इथे रूपाय जे म्हटलंय ना ते स्वरूपाय या अर्थाने घ्यायचं. सच्चिदानंद रूपाय जे म्हटलं ना अगदी सोपं आहे. कसं लक्षात घ्यायचं, कसं समजायचं, तर ऐका. सत, चित आणि आनंद हे तीनही आपल्यामध्ये सामावलेले आहेत, हे तीनही आपल्या ठिकाणी आहेत. परंतु तिघांची अभिव्यक्ती, प्रकटीकरण, एक्सप्रेशन सोपं, ते वेगवेगळ्या प्रकारे किंवा चुकीच्या मार्गाने होतं म्हणून आपण बंधनात आहोत. असं पहा, प्रत्येकाला आपल्या अस्तित्वाची लोकांसमोर जाणीव करून द्यायची असते. आपण आहोत. अहमस्मि सदा भामी कदाचिन्नाहमप्रियः. मी आहे, मी नाही असं आधी कधीच आपण म्हणत नाही, असा आपल्याला कधीही अनुभव नसतो. मी आहे हाच आपल्याला अनुभव असतो आणि तो अनुभव प्रकट व्हावा किंवा त्या अनुभवाचं समर्थन व्हावं असं आपल्याला वाटत असतं. आता नीट लक्ष द्या. एखाद्या ठिकाणी गप्पा मारत बसलेलो असताना किंवा एखाद्या ठिकाणी समूहामध्ये असताना आपल्या बाजूला सर्व घटना होत असताना आपल्याकडे कोणी लक्षच दिलं नाही, आपली दखल घेतली गेली नाही, आपल्याकडे पाहिलं देखील गेलं नाही, वाळीत टाकल्यासारखं, एकटंच ठेवल्यासारखं झालं तर आपल्याला दुःख होतं, आपल्याला आवडत नाही. याचं कारण असं आहे, जे आपलं स्वरूप आहे जे त्याच्या विपरीत उलट काहीतरी होत आहे. पाणी गरम केल्यानंतर ते स्वतःहून थंड होतं का? कारण थंड असणं हा पाण्याचा गुणधर्म आहे. सत असणं हा माझा गुणधर्म आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मी आहे असं लोकांनी म्हणावं, निदान त्यांच्या व्यवहारातून तरी दिसावं. पण तसं झालं नाही की आपल्याला दुःख होतं. चित, चैतन्य, ज्याला आपण ज्ञान म्हणतो, ते काय आहे? वेड्याला देखील वेडं म्हटलेलं आवडत नाही. लोकांनी माझ्या ज्ञानाचं कौतुक करावं असंच आपल्याला वाटत असतं. ज्ञान. त्याच्यानंतर पुढे आनंद. आपण नित्य सुखी असावं असं आपल्याला वाटतं, आपण कधीही दुःखी असावं असं वाटत नाही. मी स्वतःचा देखील द्वेष करत नाही, मला स्वतःबद्दल देखील दुःख वाटत नाही.
स्वतःसाठी मी आनंदी असतो आणि मग मला आनंद देणाऱ्या वस्तू जर दुःखदायी ठरू लागल्या तर त्या सगळ्याचा मी त्याग करायला तयार होतो. त्यामुळे मी सच्चिदानंद रूपच आहे, स्वरूपच आहे. इथे बराच विस्तार आहे, परंतु विस्तार भयास्तव आता संक्षेप करतोय. हळूहळू आपण प्रत्येक गोष्ट पाहणारच आहोत. पण या सगळ्याचं तात्पर्य हे आहे, आपण सच्चिदानंद स्वरूप आहोत, पण मी असावं, शरीराने असावं असं आपल्याला वाटतं, हे आपलं अज्ञान आहे. शरीर नश्वर आहे हे जाणून देखील, शरीर संपणार आहे, नष्ट होणार आहे हे जाणून देखील या शरीराने मी असावं असं आपल्याला वाटतं, हे आपलं अज्ञान आहे. ज्ञान, मला लोकांनी ज्ञानी म्हणावं, मला लोकांनी हुशार आहे असं म्हणावं असं वाटतं, पण ते लौकिक अपराविद्येच्या यो सापेक्षतेने म्हणावं असं वाटतं, मला पराविद्या त्या ब्रह्मज्ञान असावं असं वाटत नाही. हे आपलं अज्ञान आहे, हा आपला दोष आहे. आणि आनंद, विषय सुखाने सुखी व्हावं असं मला वाटतं, ते परम जे सुख आहे ते मला प्राप्त व्हावं असं वाटत नाही. विषय सुखांच्या द्वारे मी सुखी होण्याचा प्रयत्न करतो, हे आपलं अज्ञान आहे, हा आपला दोष आहे. परमात्म्याच्या ठिकाणी ते नाही. म्हणून सच्चिदानंद रूपाय त्याचं स्वरूप सांगितलं, विश्वोत्पत्त्यादि हेतवे ते सांगितलं. कोण आहे तो, काय करतो? काही करत नाही. तापत्रय विनाशाय, आत्यंतिक दुःख निवृत्ती, तो माझ्या सर्व दुःखांना दूर करतो आणि सर्व दुःखांना दूर करणं हे माझं प्रयोजन आहे. त्यामुळे प्रयोजनाची सिद्धी करून देणारा कोण आहे? परमात्मा. ते सत्य कसं? सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. त्या श्रीकृष्णाला मी नमस्कार करतो. याच्यानंतर आता शुकदेवांना नमस्कार केलाय, परंतु त्याचा विचार पुढील भागामध्ये पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.